Maha DBT विषयी शेतकऱ्यांमध्ये एवढी जागृती आहे का, मार्गदर्शन आहे का? तर नाही. प्रत्येक शेतकऱ्यांना लाभ भेटत नाही त्याचा. आणि अर्ज तर 500 आले, आपल्याला निवड 100च लोकांची करायची, तर मग 400 अर्ज हे बाद होतात. गावात गेल्यानंतर कृषी सहाय्यकांना जे सन्मान देतात अशा लोकांना ते जवळ करतात आणि त्यांना सांगतात Maha DBTचा अर्ज सुटला, अर्ज करा. की तुम्ही अर्ज केला, तुमची निवड झाली, तर शेतकऱ्यांना त्या वस्तूचं किंवा अवजारांचे पूर्ण पैसे खिशातून प्रथम टाकावं लागतात. अर्ज केल्यानंतर, घेतल्यानंतर त्याची जी सोडत किंवा पैसे अनुदान मिळायचे असतं, हा कालावधी अनिश्चित कालावधी. मग मायक्रो फायनान्सचे कर्ज घेतलेलं असेल, खाजगी सावकारांचं कर्ज घेतलेलं असेल, इथं शेतकऱ्यांना त्याचं व्याज भरावं लागतं. मिळणारं जे अनुदान आहे त्याच्यापेक्षा त्या व्याजाची रक्कम शेती निविष्ठा खरेदी करणारा हे जास्त द्यावं लागेल.
जास्त झाले.
दुसरी गोष्ट की Maha DBT साठी जो अडचण येते शेतकऱ्यांना की अँड्रॉइड मोबाईल नाहीत त्यांच्याकडे. लाभ भेटला तर राजा, नाही लाभ भेटला तर कर्जबाजारी.
नमस्कार, unique features portal मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आहे योगेश. आजचा आपला विषय आहे शेतकऱ्यांच्या संदर्भातला. शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या विषयावरती आज आपल्याशी चर्चा करण्यासाठी आलेले आहेत डॉक्टर sominath gholwe. सोमिनाथ हे ग्रामीण समाजव्यवस्थेचे, शेती प्रश्नांचे, दुष्काळ, शेतमजूर यांचे जे प्रश्न असतील महाराष्ट्रभरातले त्यांचा ते अभ्यास करतात, त्याची ते मांडणी करतात. विविध वर्तमानपत्रातून, मासिकातून त्यांनी या प्रश्नावरती विपुल लेखन केलेलं आहे. आज आपला चर्चेचा विषय जो आहे ते महाराष्ट्र सरकारची शेतकऱ्यांसाठीची जी योजना आहे Maha DBT, त्याविषयी. ही योजना नेमकी काय आहे, या योजनेचं फलित काय आहे, ती योजना प्रभावीपणे राबवली जाते का आणि त्या योजनेचं पुढे काय होणार, या सगळ्या विषयांवरती आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. सोमिनाथ, आपलं स्वागत आहे unique features portal मध्ये.
नमस्कार.
Maha DBT जी योजना आहे महाराष्ट्र सरकारने सुरू केली होती, तर ती नेमकी काय आहे आणि ही सुरू करण्यामागचा उद्देश काय होता?
तर Maha DBT, नमस्कार. Maha DBT ही योजना जी आहे त्याला आपण काय म्हणतो की Direct Benefit Transfer, त्याला थेट लाभ हस्तांतर अशी योजना आहे. ही योजना सुरू करण्यापाठीमागे कृषी संदर्भात अनेक योजना आहेत. जर यादी करायची म्हणलं तर 100 पेक्षा जास्त योजना होतील आणि त्या योजनांची प्रक्रिया ही वेगवेगळ्या पद्धतीने होती. त्यातून असं म्हटलं जात होतं की शासनाला असं वाटत होतं की ह्या योजनेतून प्रक्रिया जी आहे, कागदपत्र जमा करणं किंवा ऑफिशियल वगैरे, ही खूप वेळखाऊ प्रक्रिया आहे आणि त्याच्यामुळं आपण जर डायरेक्ट डिजिटलचं युग आलं होतं आणि त्याच्यामध्ये जर आपण हे केलं, डायरेक्ट शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ दिला तर तो प्रभावी ठरू शकतो असं वाटत होतं. मग शासनानं काय केलं की त्या ज्या वेगवेगळ्या योजना होत्या त्याच्यातल्या 12 योजना शासनाने एकत्रित केल्या. म्हणजे Maha DBT ही योजना आहे ही नवीन योजना नाही. शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना होत्या त्यातल्या 12 योजना शासनाने निवडल्या की ज्या शेतकऱ्यांना थेट लाभ देऊ शकतील किंवा वेळेवेळी करू शकतील.
मदत देऊ शकतो.
त्यातला मूळ उद्देश असा होता की भ्रष्टाचार कमी करणं.
तर शेतकऱ्यांना ह्या योजनेमधून नेमकं काय काय मिळणार आहे?
शेतकऱ्यांना यामधून आपल्याला शेती अवजारे जसे की ट्रॅक्टर आहे, रोटावेटर आहे, नांगर आहे किंवा तसंच कृषी पंप आहे, सौर पंप आहे, तुमचं फळबागांचं आहे, पुन्हा खत आहे, बियाणे आहेत, असे वेगवेगळे जवळपास त्याची यादी करायचं म्हटलं तर आपल्याला 100 पेक्षा जास्त जे घटक किंवा शेती निर्विष्टा म्हणतो आपण, की शेती निर्विष्टा याचा अर्थ असं होतो की कंपनीनं प्रोडक्ट केलेलं आणि ते शेतकऱ्यांना शेतीसाठी अत्यंत मूलभूत असं ठरणारं त्याला आपण शेती निर्विष्ट म्हणतो, की त्याच्यामध्ये नांगर असेल किंवा खतांचे असतील किंवा या थोडक्यात त्या दुकानामधून शेतीसाठी खरेदी करणारा आपण शेती निर्विष्ट म्हणू शकतो. तर हा त्याच्या पाठीमागचं हे आहे.
बरोबर. ज्यावेळेस आपण म्हणतो की शेतकऱ्यांसाठी लाभदायक अशा ह्या योजना आहेत, तर ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी जी काही प्रक्रिया आहे की त्याच्यासाठी काहीतरी अर्ज करावा लागत असेल, त्याच्या पुढचेही काही टप्पे असतील, तर ही प्रक्रिया थोडक्यात सांगाल आम्हाला की काय नेमकी?
शासन काय करतं अगोदर की Maha DBT संदर्भातले अर्ज परिपत्र काढून अर्ज मागवतं. अर्ज मागवल्यानंतर ज्या शेतकऱ्यांना ज्या घटकाची आवश्यकता आहे, घटक म्हणजे शेती निर्विष्ट असतील किंवा जे आवश्यकता आहे त्या संदर्भातले ते अर्ज ऑनलाईन करायचे असतात. ऑनलाईन अर्ज करायचे म्हणजे काय, तर त्याच्यासाठी आपल्याला जे शेतीच्या संदर्भातले सातबारा असेल, आट्याचा उतारा असेल, रहिवासी असेल किंवा तुमचं ज्या संदर्भातले डॉक्युमेंट आहे, बँकेचे डिटेल्स असतील, हे सगळं त्यांना हे करावं लागतं. तर <clears throat> शासनानं पहिल्याच वर्षी आता फार्मर ID पण सुरू केलेली. फार्मर ID असेल तर अप्लाय करता येऊ शकतो असं केलेलं आहे. तर हे अर्ज घेऊन आपल्याला CNC केंद्राकडे जावं लागतं. CNC केंद्राकडे गेल्यानंतर ते आपलं फार्मर ID तयार करतात, त्यानुसार कागदपत्र हे आपल्या एका वेबसाईटवर जे Maha DBT नावानं जी योजना आहे, वेबसाईट आहे, त्या योजनेवर ते अपलोड करतात. त्यातून आपण अप्लाय केलाय हे शासनाला कळतं. त्यातून एक ज्या शेतकऱ्यांनी अर्ज दिलेला आहे त्याचा एक असा नंबर, असेच नंबर पडत जातात त्याचे. मग अर्ज केल्यानंतर त्याची सोडत असते. अर्ज आल्यानंतर ते विशिष्ट मुदत संपल्यानंतर सोडत करतात. मग सोडतीमध्ये त्या व्यक्तीला मिळतो का नाही नाव येतं. नाव आल्यानंतर ते कृषी सहाय्यकांना कळतं, त्या शेतकऱ्यांना कळतं, मोबाईलच्या SMS द्वारे कळतं. ते त्यानंतर का विशिष्ट कालावधी दिला जातो. विशिष्ट कालावधीमध्ये ते 10 दिवस 15 दिवस शेतकऱ्यांना ती शेती निर्विष्टा खरेदी करावं लागते, त्याचे डॉक्युमेंट करावं लागतं, फोटो सेशन करावं लागतं, पुन्हा मोका तपासणी करून ते शेतकऱ्यांना तिथं सर्व डॉक्युमेंट, ते सर्व रिपोर्ट, अहवाल वगैरे पुन्हा डबल अपलोड करावं लागतं. ते झाल्यानंतर शासन त्यांना अनुदान डायरेक्ट देतं. त्याची प्रक्रिया ही 10 दिवसामध्ये पूर्ण करावं लागते.
ओके.
म्हणजे विशिष्ट मर्यादित काळामध्ये ती पूर्ण करावं लागते. ती पूर्ण केली तरच तो व्यक्ती त्या Maha DBTच्या योजनेसाठी लाभार्थी पकडला जातो, नाहीतर मग तो लाभार्थीमधून त्याचा अर्ज बाद होतो.
योजना आहे, चांगली आहे म्हटल्यानंतर अर्ज करणारे शेतकरी भरपूर असणार आहेत. तर अर्ज करणाऱ्या प्रत्येकाला या योजनेचा लाभ मिळतो का?
हा चांगला प्रश्न आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना लाभ भेटत नाही त्याचा. अर्ज करणारे उदाहरणार्थ आपल्याला जर बघायचं झालं तर एखादी शेती निर्विष्टा घेतली, उदाहरणार्थ आपण रोटावेटर घ्या, ट्रॅक्टर घ्या, हे मोठे हे किंवा पंप घ्या किंवा हे जे घ्या तुम्ही ठिबक सिंचन घ्या, तुषार सिंचन घ्या, हे जे अर्ज करणाऱ्यांची संख्या किती, म्हणजे शासन काय करतं की त्या योजनेला बजेट अलॉट करतं, त्या बजेटमध्ये बसणार असेल तर तेवढे, त्यातून कुठल्या निर्विष्टासाठी किंवा घटकासाठी जी योजना आहे त्याला किती पैसे आहेत शासनाकडे तरतूद केलेली त्यानुसार काढतात. उदाहरणार्थ एखाद्या जिल्ह्यामध्ये जर शासनाने ठरवलं की त्यांच्या बजेटच्या नियमानुसार की एका आपल्याला 100 लोकांना यावेळेस ठिबक सिंचन द्यायचे असं ठरवलं आणि अर्ज तर 500 आले, आपल्याला निवड 100च लोकांची करायची, तर मग 400 अर्ज हे बाद होतात किंवा त्यांना त्याच्यामधून त्या 500 अर्जामधून फक्त 100च लोकांची निवड केली जाते.
बरोबर.
याला आपण लॉटरी पद्धत म्हणतो.
ओके.
पण पहिल्यांदाच आता शासनानं की अशी सुरुवात केली की जो पहिला येईल, पहिला अर्ज येईल त्यांना आपण पहिल्या याच्यामध्ये पहिल्या सवलतीमध्ये आपण त्यांना लाभ देऊया असं शासनानं जाहीर केलं.
दे.
Maha DBT विषयी शेतकऱ्यांमध्ये एवढी जागृती आहे का, मार्गदर्शन आहे का, तर नाही. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांना गावामधले सुशिक्षित शेतकरी आहेत किंवा जे नेहमी प्रशासनाच्या संपर्कात असतात अशा शेतकऱ्यांना तात्काळ अर्ज करतात, त्याच व्यक्तींना लाभ भेटतात. आतापर्यंत तसंच घडत आलं.
म्हणजे
गावामधला असा एक विशिष्ट वर्ग ठरला किंवा एक 10% 15% जे कृषी सहाय्यकांच्या संपर्कामध्ये असतात त्या शेतकऱ्यांना वारंवार ते लाभ भेटत आलेला आहे आतापर्यंत.
कृषी सहाय्यक म्हणजे काय नेमकं, त्यांची काय जबाबदारी असते आणि ह्या सगळ्या योजनांचा लाभ मिळवून देण्यात त्यांचा काय वाटा आहे?
हा, तर कृषी सहाय्यक हा प्रत्येक गावाला एक कृषी सहाय्यक दिला, पण अलीकडे काय झालं की कृषी सहाय्यकांची संख्या कमी झाली, त्याच्यामुळे 2 गावांना 3 गावांना मिळून एक कृषी सहाय्यक असतो. कृषी सहाय्यकांची जबाबदारी ही त्या गावामध्ये जाणं, बांधावर जाणं, गावामध्ये जाणं आणि Maha DBT विषयीचं सांगणं की अर्ज सुटले किंवा परिपत्रक निघाले, तुम्ही कुणाला कशाची गरज असू शकते ह्या संदर्भातली माहिती देणं हे काम असतं. परंतु अलीकडे कृषी सहाय्यक गावामध्ये जाण्याचं प्रमाण कमी झालंय, काही अपवादात्मक वगळता बाकी कृषी सहाय्यक हे तालुक्या ठिकाणी किंवा कृषी तालुक्याच्या कृषी जे ऑफिस आहे तिथंच थांबलेले असतात. त्याच्यामुळे ह्या योजनेचा जर आपण जो उद्देश होता शासनाचा की सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे, जागृत व्हायला पाहिजे, तर ती आपल्याला इथं झालेलं दिसत नाही. कारण इथं कृषी सहाय्यक कमी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यामध्ये कमी पडतोय हे स्पष्टपणे. कुणाला काय द्यायचं हे कृषी सहाय्यकच ठरवतात की उदाहरणार्थ खत कुणाला द्यायचं, बियाणं कुणाला द्यायचं किंवा काय, हे तिथल्या त्यांच्या लोकल व्यवहारावर म्हणजे चहा पाणी असेल किंवा वारंवार भेटणं असेल किंवा गावात गेल्यानंतर कृषी सहाय्यकांना जे सन्मान देतात अशा लोकांना ते जवळ करतात आणि त्यांना सांगतात महाडीबीटीचा अर्ज सुटला, अर्ज करा, हे डॉक्युमेंट लागतात किंवा ते बऱ्याच वेळेस जुने डॉक्युमेंट असतात ते सांगतात की हे एवढे काढून आणा किंवा अगोदरच कल्पना देतात. आणि त्याच गावामधल्या विशिष्ट अशा एक 5-10% लोकांना, शेतकऱ्यांना, त्यातले जर अलीकडे तर कृषी सहाय्यकांना हे 5 शेतकरी, उदाहरणार्थ 2000 लोकसंख्येत गाव आहे, त्यातले शेतकरी किती असतील, 1200-1300 शेतकरी असतील, त्याच्यातले 5-6 शेतकऱ्यांना हाताशी धरायचं, म्हणजे गावामध्ये काही जर प्रॉब्लेम झाला किंवा अधिकारी आले तर त्यांच्याकडे जाऊन भेटायचं, बोलणं. ह्याच्यामुळे ती योजना हे विशिष्ट गावातल्या फक्त 5-10% ठरते काय अशी मला भीती वाटते त्या ठिकाणी.
एखाद्या व्यक्तीची किंवा शेतकऱ्याची जर ओळख नसेल कृषी सहाय्यकाशी आणि त्यांना अर्ज केला तर त्याला लाभ मिळतो का? काही अशी उदाहरणं तुमच्या पाहण्यात आली का?
हा, येस, मी महाराष्ट्रामध्ये फील्डवर्कसाठी वेगवेगळ्या गावांमध्ये फिरताना असे बरेच दिसले की जे सुशिक्षित वर्ग आता ग्रामीण भागामध्ये तयार होतोय, तर कृषी सहाय्यक तर गावामध्ये येत नाहीत, मग करायचं काय? ज्यांना माहित होतं की महाडीबीटीचे अर्ज सुटलेले ते डायरेक्ट अर्ज करतात, CNC केंद्राशी करतात, परंतु अर्जामध्ये जर काही त्रुटी राहिली तर अर्ज रिजेक्ट होतो. असे अर्ज रिजेक्ट होण्याचे प्रमाण हे 20 ते 25% पर्यंत येतं. म्हणजे ते का, तर मुळामध्ये तो अर्ज कसं करायचा, त्याच्यासाठी डॉक्युमेंट किती पाहिजे, त्याची जे इंटरनल प्रोसेस चालणार आहे ही त्या सुशिक्षित तरुणांना माहित नसते. त्याच्यासाठी जे प्रॉपर मार्गदर्शन असणं किंवा वेबसाईट विषयीचे बारकावे जे माहिती असतात त्यांना तो लाभ भेटतो, पण त्रुटी असण्याची शक्यता ही जास्त असते.
बरोबर.
आणि असे उदाहरणं खूप आपल्याला सापडतील. तुम्ही कुठल्याही गावामध्ये गेलात आणि विचारलं की तुम्ही अर्ज केला होता, तुम्हाला MahaDBT मध्ये तुम्ही अर्ज केला होता, तर तुम्हाला लाभ भेटला का? तर हे कारण मी आता जे कारण सांगितलं हे कारण तुम्हाला ऐकायला सर्रासपणे भेटेल.
शेतकरी योजनांसाठी अर्ज करतात, हा जो लाभ मिळतो शेतकऱ्यांना तो पूर्ण जी मदत त्यांना अपेक्षित आहे त्या पूर्ण रकमेचा मिळतो का? आणि मिळत असेल तर ही किती दिवसांची प्रक्रिया आहे एकूण लाभ अर्ज करण्यापासून ते लाभ मिळण्यापर्यंतची?
म्हणजे एखाद्या घटकासाठी शेतकऱ्यांनी 100 रुपये खर्च केले तर ते 100 रुपये अनुदान भेटतं का? तर नाही भेटत. त्याच्यातलं प्रत्येक अवजारांची किंमत किती, अवजारांचे हे कसं उपयुक्तता किती आहे, त्यानुसार तो लाभ भेटतो. काही अवजार हे 52% मिळतात, 52% मिळतात, 48% हे पैसे शेतकऱ्यांना स्वतःच्या खिशातून टाकावं लागतात.
बरोबर.
त्याच्यातला मूळ मुद्दा काय आहे की तुम्ही अर्ज केला, तुमची निवड झाली, तर शेतकऱ्यांना त्या वस्तूचं किंवा अवजारांचे पूर्ण पैसे खिशातून प्रथम टाकावं लागतात. प्रथम वस्तू खरेदी करावी लागते आणि कर्ज खरेदी करून त्या खरेदी केल्यानंतर त्याचं मोका पाणी करावं लागते, तुम्हाला तिथं फोटो सेशन करावं लागतं, नाव टाकावं लागतं, त्याचे फोटो काढून पुन्हा ते अपलोड करावं लागतात. हे जे कालावधी 10 दिवसाचा दिला असतो हा खूप मर्यादित कार्य आहे. त्यांनी शेतकऱ्यांनी काय करायचं तर ही जी प्रक्रिया आहे तिथं हे असतं, हे कृषी सहाय्यकांनी मार्गदर्शन करायला पाहिजे तिथं गावामध्ये की तुम्ही पैसे व्यवहार करताना कसं करायला पाहिजे, तर ते मार्गदर्शन भेटत नाही.
बरोबर. शेतकऱ्यांकडे सुरुवातीलाही पैसे असतात का? आणि असतात तर ते कुठून येतात त्यांच्याकडे पैसे?
मुळामध्ये काय आहे की आपल्या महाराष्ट्रामधला जवळपास 84 ते 85% शेतकरी हा अल्पभूधारक आहे आणि त्यातली त्यात तेवढेच टक्के म्हणजे 84% हे आपलं क्षेत्र कोरडवाहू म्हणजे कोरडवाहू क्षेत्र आहे, अल्पभूधारक आहेत पुन्हा 84-85. ते यांच्याकडे पैसे जे असतात ते निश्चितच कमी असतात किंवा नसतात. बचती ह्या आता अलीकडच्या वाढत्या महागाईच्या तुलनेमध्ये शेतमालाचे भाव वाढले नाहीत त्यामुळे आले. मग शेतकऱ्यांना हे पैशाची जमवाजमव आहे ती एक तर खाजगी सावकार, मायक्रो फायनान्स, उसने पासने किंवा बँका जे पीक कर्ज देतं, पण पीक कर्जाचे कर्ज आपण कालावधीच पाहिला की कधी सुटतो तर मे महिन्यामध्ये, त्या टायमाला पीक कर्ज भेटत नाही.
हो.
त्यातली त्यात आता खाजगी सावकारांचं आणि मायक्रो फायनान्स हे खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. आणि त्यातला महत्वाचा मुद्दा काय आहे की हे शेतकरी खरेदी करतात शेती अवजारे किंवा शेती निर्विष्टा खरेदी करतात, Maha DBT योजनेचा लाभ भेटेल ह्या आशेनं. परंतु अर्ज केल्यानंतर घेतल्यानंतर त्याची जी सोडत किंवा पैसे अनुदान मिळायचे असतं हा कालावधी अनिश्चित कालावधी.
मिळतील ही, मिळणारही नाहीत.
मिळतात पैसे पण त्याला 6 महिने, 5 महिने, 2 महिने, 10 महिने लागू शकतात.
असा कालावधी लागतो.
मग मायक्रो फायनान्सचे कर्ज घेतलेलं असेल, खाजगी सावकारांचं कर्ज घेतलेलं असेल, इथं शेतकऱ्यांना त्याचं व्याज भरावं लागतं. अनेक शेतकऱ्यांकडे असं दिसून आलेलं आहे की जो मिळणारं अनुदान आहे त्या अनुदान मिळणारं जे अनुदान आहे त्याच्यापेक्षा त्या व्याजाची रक्कम शेती निविष्ठा खरेदी करणारा हे जास्त द्यावं लागेल.
जास्त झाली.
मायक्रो फायनान्सचं कर्ज तर किती हे नाही.
हो.
आणि दुसरी गोष्ट अशी की शेतींची त्या योजनेतली सोडत हे आज अर्ज भरला तर 3-3, 4-4 महिन्यांना होते. एक सोडतीचा पूर्ण कालावधी करण्यासाठी 4 महिने लागतात. 4 महिन्यानंतर पुन्हा बरं मिळालं नाही, आपण वस्तू खरेदी केली, पुन्हा डबल 4 महिन्यानंतर दुसरी सोडत होताना पुन्हा डबल पूर्ण प्रक्रिया करावी लागते.
बरोबर.
त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा मानसिक ताण, पुन्हा खर्च जाण्या येण्याचा, कागदपत्र जमा करण्याचा, ह्या सगळा त्याच्यामध्ये खर्च होतो.
आणि दुसरं असं त्याच्यातून काय झालं की हे पैसे अगोदर द्यावे लागतात, नंतर उशिरा भेटतात, त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता कर्जबाजारीपणा येतोय. त्याच्यामुळे बरेचसे शेतकरी मिळणार आहे आपल्याला किंवा MahaDBT मध्ये परिपत्रक निघालं तरी दुर्लक्ष करायला सुरुवात झालेली आहे.
हो, असे काही अनुभव आलेले आहेत त्यांना.
असे अनुभव आल्यामुळेच आता त्याच्यातलं एक उदाहरण सांगतो. वाशी तालुक्यातलं त्यांनी दोन वर्ष कंटिन्यू ठिबक सिंचनाचा साठी अर्ज केला. ठिबक सिंचन कधी सोडत होईल माहित नाही. त्यांनी 2 वर्षे हे केलं, ठिबक सिंचन घेतले, बसवले, पण सोडतीमध्ये ठिबकची सोडतच निघाली नाही. मग 2 वर्ष, मग तिसऱ्या वर्षी म्हटले मी आता तिसऱ्या वर्षी MahaDBT आल्यानंतर मी अर्ज करू का, तर 2 वर्षाचं कर्ज माझ्या खांद्यावर पडले, तर आता तिसऱ्या वर्षी मी कशाला अर्ज करू. मग असे पण शेतकरी आपल्याला सापडतात की जे नको म्हणतात. आता सौर पंप MahaDBT मध्ये आहे, पण सौर पंपासाठी सोडतच होत नाही किंवा त्या संदर्भातले काहीच पुढं होत नाही, असे पण आहेत. म्हणजे MahaDBT मध्ये असे अनेक घटक आपल्याला सापडतील की जे यादीमध्ये दिसतात आपल्याला, योजनेमध्ये दिसतात, पण त्याची सोडतच होत नाही.
नेमक्या अडचणी काय जाणवतात? म्हणजे हेतू तर हा होता की डायरेक्ट ट्रान्सफर होतील पैसे आणि शेतकऱ्याला फायदा होईल, परंतु तुम्ही जे सांगितलं वेळ लागू शकतो सोडत निघायला असू दे किंवा इतर कारण असतील, ज्या उद्देशासाठी चालू केली होती की भ्रष्टाचार कमी व्हावा, तर ते तसं चित्र दिसतंय का? तुम्हाला काय अनुभव आलेले आहेत?
तर मला तसं काय अपवादात्मक असू शकतं, जिथं कृषी सहाय्यक चांगले आहेत तिथं, पण आपल्याला 2 ठिकाणी इथं भ्रष्टाचार म्हणता येईल किंवा चहा पाणी किंवा काय म्हणतो आपण तसं म्हणता येईल. तर 2 ठिकाणी म्हणजे कृषी सहाय्यक ज्याला आपण मोका तपासणी म्हणतो, म्हणजे वस्तू खरेदी केल्यानंतर तपासणी करून जो अहवाल द्यायचा असतो तिथं एक, तर तिथं कशी दिसते की कृषी सहाय्यकांना मुद्दाम वेळ घालवणे, उशिरा येणे, कारण जेणेकरून त्यांचा अर्ज ह्या 10 दिवसाच्या वेळेमध्ये सबमिट व्हावा. नाही तर 10व्या दिवशी पण बऱ्याचशा ठिकाणी कृषी सहाय्यक आले आणि शेतकऱ्यांना ठीक आहे अहवाल देतो उद्या या म्हणून असं सांगितलेले. मग त्यासाठी चहा पाणी, चहा पाणी कशाचं, तर म्हणतात आम्ही येण्याचं, जेवणाचं, चहा पाण्याचं, प्रिंट काढण्याचं, आमच्या पेट्रोलचा खर्च, असे बरेचसे कृषी सहाय्यक बोलताना आपल्याला दिसून आले. आणि तिथं मग किती यायचं, तर तिथलं भ्रष्टाचार तर हे 10%, म्हणजे जर 50,000 तुम्हाला लाभ भेटणार असेल 5,000 रुपये तुम्हाला द्यावे लागतातच.
त्यातले 5,000 त्यांना द्यायचे.
10% हे त्यांचं अलिखित किंवा न बोलता पण, आणि जर नाही दिलं तुम्ही तर मग तुमचा अर्ज वेळेत पोहोचणार नाही किंवा वेळेत तुम्ही सबमिट करू शकणार नाही ऑनलाईन, एवढी काळजी ती कृषी सहाय्यक. आणि मगाशीच्या प्रश्नाला जोडून दुसरा CNC केंद्रावरचा, CSC केंद्रावर ठरलेले शासनाने ठरवून दिलेलं असतं की तुम्ही 150 रुपयाला एक फॉर्म भरून द्यायचा वगैरे, पण तिथं आपल्याला 600 रुपये 700 रुपये पर्यंत घेतले दिसतात. अर्ज नाकारायचं नाही असं पण शासनानं वेगवेगळ्या आदेशानुसार सांगितलेलं आहे. परंतु काय करतात, ठीक आहे आमच्याकडे वेळ नाही, जा उद्या या परवा या असं करतात. मग एखादा शेतकरी CSC केंद्रावर 10 किलोमीटरहून येत असेल तर उद्या यायचं म्हणजे त्याचं उद्याचं पुन्हा कामाचं नुकसान किंवा वेळेचं मानसिक त्रास. त्याच्याऐवजी ते म्हणतात किती लागतात तुला, ठीक आहे घेऊन जा. इथं एक अडवणूक होते. तर ह्या दोन ठिकाणच्या अडवणुकीमध्ये आपल्याला दिसतंय की इथं कुठंतरी पाणी मुरतंय.
बरोबर. हे सगळे अनुभव घेत होता तुम्ही महाराष्ट्रभरात, त्यावेळेस शेतकऱ्यांशी बऱ्याच तुमची चर्चा झालेली आहे. काय शेतकऱ्यांचे अनुभव होते? काही सकारात्मक असतील, नकारात्मक असतील, काही एक निवडक 2-3 अनुभव सांगाल तेवढे?
आपल्याला सकारात्मक अनुभव मिळतात आणि नकारात्मक मिळतात, पण नकारात्मक अनुभवांची अर्थातच संख्या जास्त आहे. मगाशी सांगितलं तसं की वेळेवर न भेटणं, कृषी सहाय्यकांची प्रत्येकाची मर्जी नाही. म्हणजे डॉक्युमेंट जमा करताना तुम्ही तलाठ्याकडे जायचं, तिथून 50 रुपयाला एक नक्कल घ्यायची, आट्याच्या उताराला पुन्हा पैसे द्यायचे, तिथून आहे पुन्हा गावातल्या सरपंचाकडे जायचं, रहिवासी किंवा मग ग्रामपंचायत याच्याकडून तहसीलमधून रहिवासी आणावं लागतं. हे सगळं जे कागदोपत्री डॉक्युमेंटची प्रक्रिया ही किचकट आहे. दुसरी गोष्ट अशी की लाभ भेटला तर राजा, नाही लाभ भेटला तर कर्जबाजारी.
बरोबर.
ही जी मानसिकता आहे किंवा जी त्याच्यामधली शाश्वती नसते की आपल्याला लाभ भेटेलच, हे जी खात्री नाही. आणि जर आपण वस्तू खरेदी, वस्तू तर लागतेच, ती खरेदी केली लाभच नाही भेटला तर ती खांद्यावर पडते. त्याच्याऐवजी 1 वर्ष 2 वर्ष जर शेतकरी म्हणू शकतो की मला मी उशिरा घेतला असतं तर मी कर्जबाजारी होऊ शकलो नसतो. तुम्ही योजना जेव्हा राबवता त्यावेळेस अशी खात्री पाहिजे की बाबा मी अर्ज केलाय आणि माझं सर्व डॉक्युमेंटली क्लिअर आहे, तर मला ती वस्तूचा लाभ भेटणं, आणि तो पण वेळेत. आपण जे वेळेचं म्हणतो ते वेळेतच भेटत नाही. वेळेवर आपण उद्देशच वेळेवर, तोच उद्देश तिथं सफल होताना आपल्याला दिसून येत नाही.
हो. या सगळ्या चर्चेनंतर तुम्हाला असं वाटतंय का की आपण शेतकऱ्यांना सांगावं की तुम्ही ही Maha DBT योजना समजून घ्या आणि त्याचा लाभार्थी होण्यासाठी प्रयत्न करा? कारण दोन्ही बाजू आपण बघितल्या की यात शाश्वती नाहीये मदत मिळेल याची. तुम्ही काय सांगाल की शेतकऱ्यांनी Maha DBT कडे कसं बघावं?
तर मला असं वाटतं की Maha DBT शेतकऱ्यांनी सकारात्मक बघितलं तरी काय हरकत नाही, परंतु जे अंमलबजावणीची व्यवस्था आहे की कृषी सहाय्यकांना प्रत्येक म्हणजे ठरलेल्या दिवशी किंवा ठीक आहे 3 गावं दिलेत आठवड्यामध्ये, तर 2 दिवस तरी कृषी सहाय्यकांनी त्या गावामध्ये जाणं गरजेचं आहे का? धरून शेतकऱ्यांनी धरून आणून बसवायचा का तिथं? दुसरी गोष्ट की Maha DBT साठी जो अडचण येते शेतकऱ्यांना की अँड्रॉइड मोबाईल नाहीत त्यांच्याकडे, मोबाईलवर SMS इंग्लिशमध्ये येतो. आता इंग्लिश किती लोकांना येत असेल वाचता?
ही इंग्लिशच्या म्हणजे जरी तुम्हाला अर्ज केला कळालं तरी इंग्लिश वाचता येत नाही, अँड्रॉइड मोबाईल नाही, फोटो पाहण्याचं माहित नाही किंवा हे नाही.
अडचण आहेच.
हे शेतकरी त्यांचे मुलं सुशिक्षित असतील ते पाहत असतील, पण Maha DBT मध्ये नंबर कोणाचा असतो? शेतकऱ्यांचा असतो. तर हे तुम्ही समजून घ्या अगोदर की काय आहे. यासाठी त्यांच्यासाठी जागृती कार्यक्रम घेणं अपेक्षित आहे, कृषी शाळा घेणं अपेक्षित आहे, कृषी परिषदा घेणं अपेक्षित आहे, ते बी गाव पातळीवर घेणं. तुम्ही तालुका पातळीवर म्हणणार तर कसे शक्य होणार? कारण एकाच गावामध्ये जर 1000 1500 शेतकरी असतील, छोट्यातलं छोटं गाव जर घेतलं तर 1500 शेतकऱ्यांना तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी किती बोलवणार? आणि जेवढा मॉब मोठा असेल तेवढं तुम्हाला समजून येत नाही. त्याच्यासाठी प्रत्येक गावामध्ये जाऊन हे कृषी शाळा घेणं, मार्गदर्शन करणं, त्याच्यातलं समजून घेणं, आल्यानंतर जे मॅसेज येतात निवड झाली की नाही झाली हे त्यांना त्यांच्यापर्यंत त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणं.
पोहोचवणं.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की अनुदान हे वेळेवर भेटणं गरजेचं आहे. विदिन 2 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये तरी भेटणं गरजेचं आहे. अर्ज केल्यानंतर किंवा एकदा खरेदी वस्तू केल्यानंतर, एवढं मी अपेक्षित म्हणतो. ह्याच्यातला एक मुद्दा आणखी तसा आहे की शासन हे नवीन काय करत नाही जुन्याच योजनांना. म्हणजे तुम्ही डिजिटल केलं काय किंवा कसं केलं तर अंमलबजावणी यंत्रणा जी आहे ते अतिशय प्रभावी लागते, हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणारी. आणि ती अंमलबजावणी यंत्रणा तुम्ही कसे राबवता, शासन प्रशासन जे म्हणतो आपण, त्या राबवण्यावर त्याचं यश अवलंबून आहे. आपल्याला त्याच्यामध्ये नवीन करतो किंवा आपण डिजिटल करतो किंवा खूप ग्लॉरिफिकेशन करणं हे काय त्याच्यातलं एवढा हे नाही, मुद्दा नाही. शेतकऱ्यांना त्याचा लाभ थेट भेटणं हा महत्वाचा मुद्दा तिथे येणं अपेक्षित आहे. तो अंमलबजावणीतून आपल्याला येताना दिसत नाही. ऐकायला योजना खूप आपल्याला छान वाटते.
अगदी शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्वाच्या योजना राबवण्याकडे ज्यावेळेस सरकार कल असतो सरकारचा अशा योजना राबवण्याकडे, त्यावेळेस त्याची अंमलबजावणी तितकीच प्रभावीपणे व्हायला हवी. लोकांमध्ये जागृती करून अधिकाधिक त्याचे लाभार्थी कसे होतील यासाठी सुद्धा सरकारनं काही एक जनजागृती करणं गरजेचं आहे. आजच्या या महत्वाच्या चर्चेत तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद सोमनाथजी. शेतीविषयक आणि इतरही अशा अनेक महत्वाच्या विषयांवरती आपण unique features पोर्टलवरती चर्चा करत राहणार आहोत. तुम्हाला कुठल्या विषयांची चर्चा ऐकायला आवडेल हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि युनिक फीचर्सच्या युट्यूब चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा.